माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सकल जैन समाजातर्फे solapur येथे घोषणा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. मोर्चाचं आयोजन करण्याचं कारण मुंबई विले पार्ले येथील जैन मंदिर जे आहे त्याच्यावर बी एम सी महापालिकेने ते उद्ध्वस्त केलेलं आहे. हे उद्ध्वस्त केलेलं जे मंदिर आहे त्या ठिकाणी पूजा अर्चा सुरू अस सुरू होती. अनेक श्रावक श्राविका त्या ठिकाणी उपस्थित होते. हे उद्ध्वस्त झालेलं मंदिर, त्याचप्रमाणे जैन समाजातील गुरुवर, साध्वी साध्वीवर अनेक ठिकाणी वारंवार हल्ले होत आहेत, रस्ते अपघात होत आहेत. जैन तीर्थक्षेत्र पालीठाणा, श्री सम्यक शिखरजी, गिरनार या ठिकाणी हल्ले होत आहेत, तिथं कब्जा होत आहे. अशा या अल्पसंख्याक जैन समाजावर वारंवार अलीकडच्या ह्याच्यामध्ये हल्ले होत आहेत, अतिक्रमण होत आहे. आणि हे जे मुंबईचं विलेपार्लेच्या मंदिरामध्ये हे अगदी तातडीचं जे आहे त्या ठिकाणी त्याचा रोष इतका संपूर्ण भारतभर झालेला आहे की गावोगावी दे राज्या राज्यामध्ये त्याचे मोर्चे, मूकमोर्चे, निवेदन सादर करण्यात यायला लागलेले आहे. त्याचाच एक तीव्र भाग म्हणून आपण सोलापुरात मोर्चा करतोय. या मोर्चामध्ये संपूर्ण स्त्री, पुरुष, युवक, युवती सम्मिलित होत आहेत. काळी फीत लावून, बॅनर लावून, बॅनर हातात घेऊन, झेंडे, जैन ध्वजा घेऊन मोर्चा काढून निवेदन मोर्चामध्ये घोषणा देत आपण हा मोर्चा काढलेला आहे. चोवीस तारखेला गुरुवारी सकाळी आठ वाजता श्री गांधीनाथानंदजी जैन जनमंगल प्रतिष्ठान जैन बोर्डिंग बाळवेस येथून हा मोर्चा निघेल. तेथून श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, मेकॅनिक चौक म्हणजे भागवत थिएटर, पार्क चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, तिथून सिद्धेश्वर मंदिरावरून हा मोर्चा पूनम गेट येथं येईल आणि ह्या मोर्चाचं रूपांतर सभेत होईल. त्या ठिकाणी भाषणं होतील आणि मोर्चा विसर्जित होईल. त्यानंतर काही या मोर्चातले प्रमुख मंडळी जे आहेत ते कलेक्टर साहेबाकडे जातील आणि त्यांना आपलं निवेदन सादर करतील.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.